दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
त्र्यंबकेश्वर तालुक्यातील रोहिले गावातील ग्रामस्थांनी लघु पाटबंधारे या प्रकल्पाला विरोध दर्शवला आहे. या पाटबंधाऱ्यासाठी बरेचशा शेतकऱ्यांची जमीन जाणार आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी विरोध दर्शवला. तर काही गावकऱ्यांच्या ह्या प्रकल्पाला होकार आहे. दरम्यान हा प्रकल्प झाल्यास आम्ही भूमिहीन होऊ, आम्हाला जगण्याचं दुसरं साधन नाही. त्यामुळे यासाठी संबंधित शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालय, प्रांत कार्यालय, तहसील कार्यालय यांना निवेदन देण्यात आलं आहे. तरी देखील कोणतीही दखल घेतली गेली नाही आणि मोजणी करण्यास देखील सुरुवात करण्यात आली आहे. मात्र शासनाने जर लवकरात लवकर आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर आम्ही जिल्हाधिकारी येथे बिराड मोर्चा घेऊन आंदोलन करू, असा इशारा गावकऱ्यांनी दिला आहे. पहा काय म्हणाले ग्रामस्थ.
अर्जुन नारायण तिदमे. मला काय म्हणायचं, सरकार जर 50 कोटी रुपये खर्च करतोय पण त्याला येणारा नाला तसा पाहिजे. त्या नाल्या वाटे जर तुम्हाला ह्या दोन मोरीचं पाणी आहे, शासनाने इथून जे डोंगराचं पाऊस खाली येणार आहे पाणी, त्या पाण्याकरता त्यांनी अडवलेले 5 धरणं आहे, त्यामुळं हे पाणी काही खाली येऊ शकत नाही. तर मग हे पाणी जर इकडेच अटकत तर या धरणात पाणी येणार कुठून? तुम्हाला कसं वाटतं? त्यामुळे हे शासनाने गंभीरतेची नाही व्हायला पाहिजे. एवढे शेतकरी जर डुबतात तर लघु पाटधरण करायचं कशासाठी? या गावचं किती लोक राहते, हे घरदार आहे, हे बघा, हे समोर घर आहे, पूर्ण गोरगरिबाने बनवलेले घर आहे.
हे घरदार दाखवतात.
हे जर मोडत असेल तर शासन यांना डबल देणार आहे का? त्याची नोंद घ्यावी त्यांनी.
नाव सांगा.
माझं नाव दिनकर तुकाराम तिदमे,
आपण कोणत्या गावात राहता ते पूर्ण परिचय आहे आपला.
रोहिले गावात राहतो आणि तालुका त्र्यंबक, जिल्हा Nashik. हो, तर बोला.
सर, आज आपल्याकडे जो काही प्रकार चालू आहे त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
माझं मत पहिल्यापासून आहे, मी माझा पूर्ण विरोध आहे त्याला 100%. हो हो.
पूर्ण विरोध आहे.
जर जमिनी जर शेतकऱ्यांच्या कमी कमी क्षेत्र आणि त्यांच्या जर जमिनी गेल्या तर ह्या लोकांनी जगायचं कसं? हो, आणि जायचं कुठं? आम्ही सुरुवातीला गीते साहेब जे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होते जलसंधारण विभागाचे, आम्ही त्यांच्याकडे गेलो होतो. त्यांनी आम्हाला डायरेक्ट सांगितलं की तुमचा 70% जर विरोध असेल तर आमचा डायरेक्ट आजपासून ते धरण होणार नाही म्हणे, काम बंद होईल नाही, करणारच नाही म्हणे.
हां, बर, काम बंद होईल मग. हां, बर
आम्ही 70% त्यांना विरोध दाखवला, ते त्या दिवशी हजर नाही राहिले तिथं. आम्ही तिथं निवेदन दिलं, सगळे लोक घेऊन गेलो तिथं, पण त्यानंतर त्यांनी परत त्याच्यानंतर आम्हाला त्यांचा रिपोर्टसुद्धा दिला नाही का हे काय झालं किंवा काय झालं ते सुद्धा नाही दिलं. त्याच्यानंतर जिल्हाधिकाऱ्याच्या तिथं मीटिंग बोलावली, तिथं आम्हाला सांगितलं तुमचं आम्ही पुनर्वसन करण्याच्या तयारीत आहे, योग्य ठिकाणी तुम्हाला जागा देण्याच्या तयारीत आहे, आम्ही पाहू राहिलो आम्ही, तर आम्ही तिथं तुम्हाला काय कोणत्या गोष्टी करायला ते पाहू, नंतर तुम्हाला करून देऊ.
बर, हां,
पण त्यांनी कोणत्याही प्रकारचं ते सोय लावली नाही लोकांची किंवा कोणाला दाखवलं नाही आणि डायरेक्ट त्यांनी दडपशाहीनं आता हे मोजणी टाकलेली आहे आमच्या इथं.
हो,
म्हणजे तुम्हाला पुनर्वसन करण्याचं आश्वासन दिलं होतं, फक्त ते तोंडी आश्वासन दिलं, काही लेखी आश्वासन दिलेलं नाही.
फक्त दिलं. हा, तोंडी आश्वासन दिलं. हो, नाही नाही,
आणि आज ते मोजणी करतायत आणि तुमच्या जमिनी तुमच्या म्हणण्यानुसार दडपशाहीने त्या हडप करण्याचा प्रयत्न चाललेला आहे.
दडपशाही. हा, सगळं त्यांनी सगळं ताकद म्हणजे बल, सरकारी बळ इथं आणून उभं केलं, गावकऱ्यांना दडपशाही केली, लोक धाकाने, त्याच्यामुळे कोणी हे करीत नाही. आम्हाला दम दिला, जर तुम्ही विरोध दाखवला तर तुम्हाला आम्ही उचलून घेऊ, 10 दिवस 8 दिवस नेऊन बसू तिथं आणि तुम्हाला त्रास होईल.
हा, म्हणजे तुमच्यावर police जो डोंगर दिसतोय,
ह्या डोंगराचं फक्त पाणी इथं येणार, त्याला 1 किलोमीटरचा सुद्धा नाला नाही. प्रत्यक्ष शासनाने येऊन बघायचं आहे. आणि हे फक्त लोकांच्या दडपशाही खाली चालू आहे काम.
2 मिनिटं थोडस आपला जेणेकरून आता या काकांचं असं म्हणणं आहे की या पाझर तलावासाठी जो येणारं जे पाणी आहे ते फक्त समोरचा जो डोंगर दिसतोय फक्त तेवढंच असणार आहे, कारण का इकडे वरचा जो भाग आहे याला तिकडे पाणी येणार जात नाही, हे मागे जात आहे.
आणि जवळजवळ गावचं हा जो डोंगर दिसतो, हो तेवढंच फक्त. हो हो, जात नाही, हे इकडे पाणी जातं. हा हो हो.
आणि इथून पुढचा फक्त म्हणजे जो 1 ते 1.5 किलोमीटरचा फक्त आहे,
आणि त्या आणि नाही नाही, 1-1.5 किलोचा नाला नाही, नालाच नाही त्याला, नालाच नाही, फक्त डोंगराचं पाणी आहे.
नाही नालाच नाही, हा फक्त डोंगराचं पाणी आहे,
हा, आणि ते जे झाडं दिसतात ना समोर, ते पाणी सुद्धा त्या बाजू तिकडे निघून जातं, तिकडे जातो, याच्यात नाही येत ते.
हा ते तिकडच्या तिकडे जात आहे, याच्यात येत नाही.
हा नाही, तेवढंच फक्त त्या कापाचंच पाणी इकडे येतं फक्त. हो
बर, म्हणजे तुमचं म्हणणं इंजिनियर लोकांनी सुद्धा खरा अभ्यास केलाय का?
हा हो, त्यालाच नाही. त्याच्यापेक्षा पूर्ण गावाचं 90% पाणी खाली जमा होतं, तिथं करा ना तुम्ही. हो, 90% पाणी तिथं जमा होतो खाली, गावाच्या खाली.
अच्छा, पूर्ण गावाचं 90% त्या साईडला होतं. हा, या ठिकाणी पाणी जमा होणार नाहीये, इथून वाहून जाणार आहे, फक्त भरणार पण नाही, भरणार पण नाही असं तुमचं म्हणणं आहे.
हा हा, हे भरणार पण नाही महाराज धरण पाण्याने नाही भरणार. हो
पहिलं त्याला त्यासाठीच बंद झालं ते.
हो. आणि हे 1900 जवळजवळ 40 वर्षापूर्वीचा असा सर्वे आहे हा.
हा
त्यावेळेस पाणी कमी आणि खर्च जास्त ह्या मुद्द्याखाली हे धरण बंद झालेलं आहे.
हा, आता इथं पहिलं ते धरण त्याच्याचमुळे बंद झालं,
हो, त्याच्यामुळं बंद झालं. पण हे वरून राजकीय दडपशाही याच्यावर.
याच्यावर राजकीय दडपशाही आहे, त्याच्यामुळे ही जागा बळकवण्याचा प्रयत्न आहे.
हो, बळकावण्याचा प्रयत्न आहे हा, बाकीचा काही विषय नाही आहे. नाही तर हे बंद झालेलं धरण आहे. हो, पाणी कमी आणि खर्च जास्त.
ओके,
हो, हे ऑफिसला.
घर आहे तुमचं.
हो, मी असा रुपया करून मी 1-2 एकर जमीन घेईल, ती सुद्धा आज भूमीनच होणार आहे.
बर, हा, अच्छा, म्हणजे तुमची ती जमीन जर गेली की तुमचं पूर्ण
एवढं सुद्धा राहत नाही,
आयुष्य संपून जाईल त्याच्यामध्ये.
संपून जाईल.
मग तुम्हाला काय वाटतं या ठिकाणी हा डॅम झाला, बंधारा नकोय,
मला बंधाराच नकोय, नकोय, अजिबात नकोय.
म्हणजे हा बंधारा जर झाला तर तुमचं आयुष्य पूर्ण बर्बाद होणार आहे, याची जबाबदारी सरकार काही घेत नाहीये.
बरबाद होणार आहे. नाही.
आणि आम्ही ऐकतो की सरकार ज्यावेळेस असं काही कार्यक्रम करतात की त्यांना पुनर्वसनासाठी जागा जमिनी देतात, अशा प्रकारची काही तुम्हाला कोणी माहिती दिली का तुमच्या?
नाही, कोणीच नाही. माझ्या घरी कोणीच येत नाही. मी सध्या आज अंगठे बहादूर आहे, सही नाही, माझा अंगठा नाही, कोणीच काही घेईल नाही.
अच्छा, म्हणजे शिक्षणाचा अभाव याचा सुद्धा या ठिकाणी दुरुपयोग केला जातोय काही धनदांडग्या आणि मनलांडग्या लोकांकडून या गावातल्या लोकांना फसवणूक होती असं धडधडांत मत या गावकऱ्यांचं आहे.
माझ्या घरी सरपंच नाही, कोणीच नाही येईल.
आपलं नाव सांगा.
लीलाबाई अंबादास तांबे.
लीलाबाई अंबादास तांबे.
तांबे. हा.
बरं, या ठिकाणी तुमची पण जमीन आहे का?
हा, आमची पण जमीन आहे. माझी वैतरणा धरणात पण जमीन जाईल आहे.
कधी गेली होती ती वैतरणा धरणातून जमीन?
ती आता किती किती 40-50 वर्ष झाली.
वैतरण धरण झालं.
आणि त्याचा काही मोबदला तुम्हाला मिळाला आहे का?
काहीच काहीच भेटेल नाही ना. आता इथं घेतली तर इथं पण बंधारा करून राहिले. मग आम्ही कुठं जायचं, कुठं जगायचं, कुठं राहायचं?
म्हणजे तुमची मागाची जमीन गेली 40-50 वर्षापूर्वी, त्याचा आजपर्यंत तुम्हाला मोबदला मिळाला नाही.
हा हा. काहीच नाही.
आणि मग आता इथलं गेल्यानंतर मग तुमचं तर आयुष्य पूर्ण,
आयुष्य पूर्ण आमचं तर गेलं, पण मुलाबाळांचं कसं होणार? हं?
मग तुमचा या गोष्टीसाठी विरोध आहे का?
हा विरोध आहे आम्हाला पूर्ण.
तुमचा पूर्णपणे विरोध आहे.
हं.
मात्र शासन याची दखल घेणार का आणि यावर काय निर्णय घेणार याकडे सर्व ग्रामस्थांचं लक्ष लागून आहे. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.